हा हॅलो इंदू, फोन केली होती का? हो शांताबाई, फोन केली होती ना. हा दोन वेळा लावली बाबा फोन, तर फोन उचललेच नाही. कुठे गेले होते तर? झोपल्या तर नव्हत्या? अ, नाही नाही, झोपली वगैरे नव्हती, बाया सांगायला गेली होती. आला का पाऊस तिकडे? इकडे तर पाऊसच नाही आहे. नाही हो इंदू, इकडे पण पाऊस नाही आहे, असा थोडासा चालला. हे धुरे वगैरे साफ करायचे आहेत आणि फरकन भरून म्हणतात, तर फणं वगैरे वेचणे आहेत ना, तर म्हटले बाया करून घेते. हं? रापडीने माती टाकला आहे, तर ते धुरे वगैरे सवारायचे आहेत ना, आणि तुरई लावायची आहे. आता झाले ना कास्तकारीचे कामं सुरू झाले. पाऊस आता पडून नाही राहिला म्हणून, नाही तर बापा बापा कोणी कोणाला मिळाले नसते मजूर. म्हणून म्हटली आज सांगून देते बायांना, उद्या सकाळी घेऊन जाते, दोन दिवसात नाही तर काम होते पूर्ण माझ्या. हो शांताबाई बरोबर म्हटले. हां बघतो तशी आता उद्या वगैरे येईन म्हणतो गावी. थांब ना बापा आता चार दिवस, हं? आता पोरीजवळ थांब आता, तूही ना मोठी घाई करते. थांबली तर चार दिवस याचं नावच नको घेऊ, आता उद्याच येतो म्हणते. शांताताई इकडे आहो तर त्यांच्यासाठी लागते तिकडे मन, हं? त्यांचं जेवणा बिवणा. फोन लावली होती बापा सकाळी, अं, तर कामात आहो म्हणाले ना, बोललेही नाही आणि फोनही नाही केला. जेवले आमच्या इथं, दुपारी जेवण केला. आता सायंकाळी पण सांगितलं की इकडेच जेवण कराल म्हणून. हो का, जेवले का तुमच्या इथं? तेच म्हटले बाबा. अं, शांताताई सकाळी फोन लावली होती मी यांना, तर कामात आहो म्हणाले, पण तुमच्या पण आवाज येत होता तिथं. हं? अं, कुठं कुठं गेले होते तुम्ही? सोबतच होते का? अहो बाबा इंदू, का सांगू. काहून का झालं शांताताई, सगळं ठीक आहे ना? हो हो सगळं ठीक आहे. हे ललिता, ललिता नाही का? हां समजला समजला. हिला कसा माहीत झाला बाबा, सांगितलं असेल सरपंच भाऊने. भांडण केलं का ललिताने? हं? मला नाही नेला सरपंचींनी, हां तुम्हाला सगळ्यांना घेऊन गेली, मग सांगायला नाही पाहिजेत होता का, असं तसं बोलली असेल हो ना. आता पहा शांताताई, गेली होती मी तिच्याही घरी, होतीच नाही ना ते. आता मला का माहिती आहे तीन चार दिवस गावीच राहणार आहे म्हणून तिकडे माहेरी. आणि माझ्या बहीण बाईंनी दोन दिवसाच्या आधी सांगितलं मला. हं? आठ दिवसाच्या आधी माहीत राहिला असता तर मी सांगून ठेवली असती. अरे बाबा इंदू इंदू इंदू, थांब थांब थांब. का हो शांताताई, तसं काही आहे नाही, काही भांडण बिंडण काही नाही झाला, ते कोणाला काही बोलली नाही. हां का म्हणते शांताताई, कोणाला काही नाही बोलली मग काहून म्हणाले तुम्ही? अ, का हे ललिता हं? असे बोलले ना तुम्ही? अहो बापा, तिचा मंगळसूत्र चोरी गेला, ते गावावरून येत होती तर बस स्टॉपमध्ये. अरे रे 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 रे, अरे देवा देवा देवा, काय म्हणता शांताताई, मंगळसूत्र चोरी गेला तिचा? हो बस नाही येत होती, बस स्टॉपमध्येच चोरी गेला. आता बस स्टॉपमध्ये गेला की बसमध्ये गे- मारला कोणी आता माहीत नाही, म्हणून पोलीस स्टेशनला गेलो होतो आम्ही रिपोर्ट द्यायसाठी. सरपंच भाऊ होते, सोनूचे बाबा, मी आणि ललिता ना बाबराव भाऊ. असा मग जे मी फोन लावली तर पोलीस स्टेशनमध्ये होते हो ना? हो हो. का म्हणाले पोलीस मग? आता रिपोर्ट देऊन झाली बाबा, आता ते म्हणत होते की आम्ही तपासणी करतो म्हणून, माहीत होईल आता एक दोन दिवसामध्ये.
जायला तर एक मिनिट नाही लागत कोणतीच वस्तू, पण ते परत मिळायसाठी बाबा हं, दोन दिवसही लागू शकतात, एक हप्ताही लागू शकते, एक महिनाही लागू शकते, काही सांगता येत नाही. आणि परत मिळते की नाही तेही सांगू शकत नाही. हो शांताताई, एकदाचा काही चोरी गेला सामान मिळत नाही बा. पण ना तुम्ही बरं केलं हां, रिपोर्ट दिला पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तर बरं केलं, कदाचित मिळूनही जाऊ शकते सामान. हो तोच विचार केला बापा, सामान मिळो अथवा न मिळो म्हटलं, आपल्या नशिबात असेल तर ते आपल्याला परत मिळेलच म्हटले. हं? पण आपण रिपोर्ट देऊच म्हटले, त्याच्याने काय होईल, हा, पोलीस त्या चोरांना पकडतील तरी. नाही नाही चांगला केलं तुम्ही. शांताताई सांगत राहाल बाबा हं? का झाला का नाही म्हणून, तशी तर मी फोन करीन म्हणा. अ, हो हो, तू ना पोरीकडे लक्ष दे आपल्या, हं? इकडे लक्ष नको देऊ, सरपंच भाऊची चिंता काळजी करू नको. जेवतात आमच्या इथं, मी त्यांना सांगूनच ठेवली, म्हटलं सकाळ सायंकाळ याचा म्हटलं जेवण करायला. नाही नाही म्हणत होते, म्हटलं बघा हं? मग मी कधी गावी जाईन तर आमच्या इथले येतील म्हटलं तुमच्या इथं जेवण करायला. <laughs> तर हसायला बसले. चला ठीक आहे शांताताई, मग नाही करत मी काळजी वगैरे नाही करत. हां आहात ना तुम्ही जेवण द्यासाठी? हो हो ठीक आहे ठीक आहे.
कोणाला फोन लावून राहिली बाबा शांता? बस थोडा वेळ खाली टाइम मिळाला का बस माहेरी फोन लावायचा समजते हिला. शांता का म्हणतात मामीजी, पाऊस वगैरे आला म्हणतात का तिकडे?
मला का माहित हो, पाऊस आला की नाही आला तर.
नाही, फोन दिसला की नाही तुझ्या हातात, बोलणं झालं असेल म्हटलं.
नाही नाही, तुम्हाला म्हणायचं काय आहे हं? म्हणजे माझ्या हातात फोन दिसला तर मी माहेरीच फोन लावते नाही?
अरे बापा भडकू नको भडकू नको, मी तसं नाही म्हणत.
नाही नाही समजली समजली मी, तुमच्या म्हणण्याचा अर्थ तोच आहे ना हं? की हे माहेरीच फोन लावते. हां समजलं मला, सगळं समजते.
अरे बापा गलती झाली गलती झाली विचारलो तर.
असं तरी म्हणायला पाहिजेच होतं की कोणाचा फोन आहे म्हणून. सरळ म्हणतात हां का म्हणतात मामीजी पाऊस आहे का तिकडे? बापा बापा.
अं, कोणाचा होता तो फोन? अं, जाऊ दे नको सांगू कोणाचा होता तो फोन.
नाही नाही सांगते ना कोणाचा फोन होता तर, नाही तर तुम्हाला तसंच वाटेल हे आपल्या आईसोबतच बोलली, आपल्या माहेरीच फोन लावला, आपल्या भावजालाच फोन लावला म्हणून.
अरे राहू दे म्हणतो ना.
इंदूचा फोन आला होता, मी तिकडे बाया सांगायला गेली होती ना, तर तिने फोन केला होता ना, बघितली मोबाईल तर तिचा मिस कॉल दिसला म्हणून लावली होती.
असं असं अं, मिळाले का बाया?
हो मिळाल्या ना बाया, उद्या येणार आहेत सात वाजे. तुम्ही काहून वावरातून लवकर आले हो? हा सायंकाळ होऊन गेली का?
अरे नाही, मी म्हणलं आता सरपंच भाऊ आपल्या इथं जेवण करणार आहेत, तर म्हटलं काही आणू का म्हणून लवकर आलो मी.
मग आता का म्हणावा बापा, काही दिवसवार लक्षात आहे का नाही? आज कोणता दिवस आहे?
अरे कोणता दिवस आहे आज?
हे बघा आता दिवसही लक्षात नाही आहे तुमच्या, शनिवार आहे ना आज.
अरे आज शनिवार आहे नाही, बरं झालं, नाही तर मी चौकातून ते अं, मासऱ्या दिसल्या तर आणणारच होतो, पण माझ्या खिशात पैसे नव्हते, तर म्हटलं आता घरीच जातो ना मग अं, घेऊन येतो.
मग आता एवढे मोठे माणूस झाले तरी तुम्हाला दिवस लक्षात नाही राहत का म्हणावा बापा?
अरे तो तसा काही विचारच नाही केलो मी, फक्त हा विचार केलो की सरपंच भाऊ आपल्या इथं जेवणार आहेत तर आज काहीतरी बनवायचं.
असा आणि दिवस कोणताच राव नाही माहित आहे ना, आपण गुरुवार शनिवारी खात नाही. मग कोणतेच पाहुणे आले तरी आपण गुरुवार शनिवारी खातो का? नाही. मग
हो माहीत आहे माहीत आहे मला, पण आता लक्षात नाही माझ्या तर.
उद्या रविवार आहे ना, उद्या घेऊन याल. उद्या पण जेवतील ना आपल्याच इथं. दोन तीन दिवस आता आपल्याच इथं जेवणार आहेत ते. इंदू काही दोन तीन दिवस येणार नाही आहे.
असं का? मग जमते जमते. हां उद्या उद्या आणून टाकू मग.
अरे पण उद्या तर तू वावरात येशील, हं? थकून जाशील ना मग वावरातले कामं करू करू.
अहो तर एक वाजेपर्यंतच राहणार आहे ना वावरामध्ये, का सायंकाळपर्यंत राहणार आहे का? आल्यावर थोड्या वेळ आराम करून टाकीन. थकते तर का घरचे कामं करतच नाही? हं? स्वयंपाक बिंपाक कोण करते? असे म्हणून राहिले की जसे काही दुसरे आहेत मोलकरणी घरी कामं करणारे.
अरे बाबा शांता, शांत हो ना बाबा, अशी काहून उलटी उलटी बोलून राहिली तर माहित नाही.
अहो मी माहेरी फोन लावली असती आणि म्हटलं असतं तर मला काही नाही वाटलं असतं. हं? मी माहेरी फोन लावली नाही ना बिना कामानं तुम्ही म्हणता, म्हणून मला राग आला त्या गोष्टीचा.
झाला ना बाबा शांताराणी, झाला झाला, आता नाराज नको हो, जा लवकर स्वयंपाक कर हं? दुपारी उशिरात जेवण मिळाला सरपंच भाऊला, आता लवकर पटकन स्वयंपाक कर.
हो करते ना, आता स्वयंपाकच करत आहे. आजी आजी दे ना दोन रुपये दे ना आजी मला.
अरे बापा किती वेळची म्हणून राहिली बेटा, माझ्याजवळ चिल्लर नाही आहेत म्हणून पैसे.
मी नाही आजी दे ना दोन रुपये दे ना, दहा रुपये दे मग मी चिल्लर आणून देतो.
दहाचीही नोट नाही आहे बेटा माझ्याजवळ,
कितीची नोट आहे आजी?
शंभर रुपयाचीच आहे.
आजी शंभर रुपयाची नोट दे ना तर, हं? मी दोन रुपयाचा चॉकलेट घेतो आणि मग पैसे वापस आणून देतो.
बाबा बापा खूपच हुशार पोरगा आहे, शंभर रुपयाची नोट मागून राहिला दोन रुपयासाठी. हा पूर्ण आपल्या आईसारखा होत चालला चालला का? हो रे पांडू, कोणी येतेत ना पैसे देतेत, हा खाऊ घ्यासाठी पैसे देतेत ना, मग ते पैसे कोणाजवळ देते तू? हा पहिले कसा माझ्याजवळ देत होता, आता तर माझ्याजवळ देतच नाही. आजी पैसे दे, आजी पैसे दे, आजी कमाई करायसाठी जाते नाही, आजीजवळ कुठचे पैसे येतील?
हा आजी तुझ्या पिवशीत आहेत ना खूप सारे पैसे.
असा माझ्या पिवशीत पैसे आहेत, पाहि पिवशी पाहिला का तू?
नाही आजी, मम्मी म्हणते आजीच्या पिवशीत खूप सारे पैसे आहेत म्हणून.
हम्म हुशार आहे ना तुझी मम्मी.
दे ना आजी पिवशीतले दे ना पैसे.
नाही ना बेटा नाही आहेत, नाही तर दिलो नसतो का?
आजी मम्मी मम्मी कुठं आहे? मम्मी नाही दिसून राहिली.
जा तुझ्या माम्याच्या घरी गेली आहे तुझी मम्मी, जा जा मागशील आपल्याच मम्मीला.
पांडू बेटा.
पप्पाजी पप्पाजी आले, पप्पाजी आले, पप्पाजी आले.
हा महेश बेटा, दोन रुपये चिल्लर असतील तर दे बरं पांडूला, खूप वेळच्या मागून राहिला, माझ्याजवळ चिल्लरच नाही आहेत.
हो पप्पाजी, आजी देऊनच नाही राहिली पैसे.
हा आजी जोड चिल्लर नाही आहेत म्हणते ना, म्हणून नाही देत आहे, नाही तर देते ना आजी तुला पैसे.
हो देते.
कशासाठी पाहिजेत पैसे तुला? हा
चॉकलेट पाहिजे मला.
हम्म थांब देते, हे घे.
ए पैसे मिळाले.
अरे पांडू हळू ना जा ना, मार धावते रे बापा हा पोरगा. आई पैसे नाही आहेत का तुझ्याकडे, देऊ का पैसे?
अरे नाही नाही आहेत बेटा पैसे आहेत, शंभरची नोट होती हां पिवशीमध्ये, तर ते शंभरची नोट दिली असते का? तो तर म्हणत होता पांडू, आजी मला शंभरची नोट दे मी चिल्लर आणतो म्हणून.
<laughs> हुशारच आहे ना आता पोरगा.
चिल्लर राहिले का यालाच होतात, जेव्हा तेव्हा मागत राहते.
जास्त पण नको देत जवाई.
अरे बापा नातवानं मागतलं ना जवळ राहिले पैसे तर नाही म्हणते का माणूस? हं माझ्या ठिकाणी कोणतीच आजी राव देतेच राहिले जवळ पैसे तर.
माझ्याजवळ आहेत वीस एक रुपये चिल्लर, आणि देऊन देतो तुला. हा तुला तंग करते ना.
हो हो चिल्लर असतील तर देऊन देशील.
कावेरी नाही दिसत आहे ना, कुठं गेली?
तिच्या भावाचा फोन आला होता, आता गेली आहे बापा तिकडे.
केव्हा आला होता फोन?
तू कामावर गेला मग आला होता, काही सांगितलं वगैरे नाही बापा, फक्त भाऊचा फोन आला तर जातो म्हणे. आतापर्यंत याचेच आहे.
अहो तुम्ही कधी आले?
हा मी आता चालू.
आणि हा पांडू कुठे गेला? धावत धावत गेला ना?
अरे दुकानात गेला तो, दोन रुपये मागितला आणि गेला दुकानात.
मी आवाज मारली तर येतो म्हणते ना, धावत धावत पडाला बाबा.
अं, कावेरी काहून का झालं? हं? वहिनीची तब्येत वगैरे बरी आहे ना? भाऊचा फोन आला होता म्हणे, आई सांगून राहिली.
अहो तब्येत वगैरे बरी आहे, पण का करता माझ्या म- वहिनीचा ना मोठा घात झाला बाबा.
का झालं कावेरी?
अ, का झाला?
अहो कोणी दुश्मनही असेल ना तर त्यांच्याशी असं नाही व्हायला पाहिजे.
हो तर झाला का सांग ना.
अहो वहिनीचा ना मंगळसूत्र चोरी गेला. काल गावावरून येत होत्या त्या, बसमध्ये चोरी गेला त्यांचा मंगळसूत्र.
अरे बापरे, का म्हणून राहिली कावेरी तू?
हो बाबा, रात्री जेवण नाही केला वहिनीनी आणि सकाळी अशा चहा नव्हत्या पेत. मग बरा झाला खरं, ते शांता वहिनी आल्या तर त्यांनी मग समजाव समजाव केला तर कब्बर चहा तरी पेला. आणि मग पोलीस स्टेशनला गेले होते. तर भाऊनं फोन केला आणि बाई म्हणते स्वयंपाक नाही झाला आहे करून, येऊन थोडासा स्वयंपाक करून टाकशील म्हणते. मग मी थांबली, स्वयंपाक वगैरे केली ना त्यांच्या येतपर्यंत.
अरे तर आईला सांगितले काम नाही तू? हं? मलाही फोन नाही केली.
आता तुम्ही कामावर गेले होते आणि आत्याला का सांगू मी? भाऊनी फोन करून मला फक्त एवढाच सांगितलं अ, की ग- बाई घरी ये, थोडासा स्वयंपाक करून देशील म्हणून. मलाही वाटलं की तब्येत वगैरे खराब असेल बा वहिनीची, होऊ शकते म्हटलं, काल लग्नावरून आल्या, होऊ शकते तब्येत वगैरे खराब. मग मी घरी गेली तेव्हा सांगायला बसले.
तर पोलीस ठाण्यामध्ये रिपोर्ट केला का म्हणत होते म्हणत मग?
हां आता चौकशी करू म्हणाले, आता माहीत होईल का होते तर.
अहो तर बाबा कावेरी कशाला आली तर तू थांबली काहून नाही तिकडेच? हा तर तुझ्या भावजाला जेवण बिवण दिली असती ना.
जेवल्या मग अशी वहिनी वगैरे जेवल्या म्हणा. आता सायंकाळी म्हटली स्वयंपाक करून देतो तर राहू द्या म्हणतात, मीच करीन म्हणतात. आता थोडा बरा वाटते त्यांना, तर म्हटले आता घरी जाते मी, घरी काही सांगितले नाही म्हटले. आता शांता वहिनी आल्या होत्या, अं, उद्या वावरात याल का म्हणून विचारायसाठी. मी तर हो म्हटले बाबा, तुम्ही येणार आहे का विचारशील म्हणत होत्या.
हो येईन ना येईन, घरी राहून का करीन मी? अ, किती वाजे जायचं आहे?
अं, सकाळी सात वाजेपासून जायचं आहे, एक वाजे सुट्टी होईल.
हे आता धुरं बिरं साफ करायचे असतील ना, फणं बिनं वेचायचेच असतील.
हो आता तेच काम आहेत म्हणत होते.
आई कशाला जाते तू? ऊन तापते ना आता. हा घरीच राहतो.
पाय किती हुशार आहेत हां, आईला म्हणतात नको जाऊ आणि बायकोला नाही म्हणत. हं, आईलाच लागते म्हणून बायकोला नाही लागत.
नाही लागत ना बेटा, नाही लागत, बारा वाजेपर्यंत नाही लागत ऊन. अ, सकाळून कोवडीच ऊन राहते, मग दिवसभर तर घरीच थांबणे आहे. आता चार दिवस राहतात ना कमवाचे.
आणि ठीक आहे आई, बघ बापा आपला तू. अं, कावेरी बनव बरं चहा, मग मी जातो भेटून येतो थोडासा.
अ, कुठं भाऊच्या इथं का?
हो आता एवढा काही झाला तर भेटून येतो.
अ, हो हो जा जा.
हो तर चहा तर बनव, चहा पिऊ दे बापा.
हो बनवते. आत्या चहा प्याल का तुम्ही?
कशी विचारून राहिली कावेरी? हा चहा प्याल का म्हणून? आई चहा पेल नाही तर का?
अहो पेला असतील म्हटली दुपारी.
तर दुपारी पेला असेल तर का झाला, आता नाही पेल का? विचारून राहिली तिथं.
ठीक आहे बाबा, नाही विचारत.
का झाला हो रजनी, किती आवाज मारून राहिली दुर्गाताई दुर्गाताई म्हणून? माय बाई, झाली का का वेळ? हं? आमच्या घरची घड्याळ मागे तर नाही आहे? हं रजनी, वेळ झाली का? वाजले का सात? बंद तर नाही पडली बाबा आमच्या घरची घड्याळ? नाही नाही दुर्गाताई, सात वाजायचे आहेत. अशी आवाज मारली बाबा, मी घाई घुईनं निघाले तिथून. <laughs> कुठे गेले होते तर? हसून राहिली आता, कुठं गेले होते म्हणते. मग पटवाऱ्याकडे जावं लागते ना सकाळी सकाळी. हा तू नाही जात का? वायदा पटवायला जावं लागते पटवाऱ्याकडे. हम्म, मी तर सकाळीच जाते, उठली का सुटली बस. झाली की नाही तर? हम्म, झाली की नाही म्हणते, दोन मिनिट नाही निघाली असती. मार एकावर एक एकावर एक आवाज मारली, पटकन निघावं लागला मला. हट बाबा दुर्गाताई, कोणत्या गोष्टी घेऊन बसला आपण? अं, का म्हणतील आपले सबस्क्रायबर, यांना आज का झाला बाबा म्हणतील, अशा गोष्टी करत आहेत तर. सांग ना तर मग तू कशाला आवाज मारली? झाला का स्वयंपाक बिंपाक तुझ्या? हो स्वयंपाक तर झालातच आहे, गॅसवर भात आहे एका साईडला, एका साईडला भाजी आहे. मला लवकर घरी जायचा होता म्हणून मी आवाज मारत होती जोरा जोरात, नाही तर भातच जळून जाईल माझा. तर सांग ना बापा, कशाला आवाज मारले तर सांगशील का? अहो माझ्या टिफिनचा डब्बा नाही दिसत आहे एक. हं? तुमच्या घरी तर नाही आहे? ह्या सिटीनं आणलं तर नाही तुमच्या इथं? हो एक गोलवाला डब्बा आहे वगैरे म्हणा, पण त्याच्या झाकण नाही आहे. नाही नाही, तो मधातलाच खाना आहे. हो दिसूनच नाही राहिला, पाहत होती तर मी म्हणलं आता विचारून पाहते, तुमच्याच घरच्या काही बाई हे नेते ना आणून देते सिटी. हो आहे आहे. बरं झालं रजनी तू इथंच आहे तर, नाही तर तुझ्या घरी यावं लागलं असतं आता. बापा इथं आहे म्हणून का झालं काकू, चला ना घरी. हा मस्त चहा बनवते, चहा प्याल. आता बढिया सकाळी सकाळी आले चहाच्या वेळेवर एकदम. अहो नाही हो बापा, चहा वगैरे नाही पेत, मंजन बिंजन व्हायचा चहा करून माझ्या. <laughs> काकू उठले ना सुटले का इकडेच? व्यायाम सुरू केलं वाटते नाही? आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही पण आलो असतो व्यायाम करायला. तसाही आज योग दिन आहे ना, एकवीस जून. हो रजनी, हं? आज एकवीस जून आहे योग दिन, आपल्याला योगा सुरू करायला पाहिजेत होता आजपासून. होते तरी योगा दररोज होते आपला. हा सकाळी उठला, झाडू लावला, अंगणाला सडा टाकला, मग भांडे घासणे, कपडे धुणे, हा का योगा? योगा नाही तर काय आहे हा? हम्म, त्या सिटीच्या बायांना कामं नाही होत म्हणून ते सकाळी उठून योगा करतात. हो तुझ्याही म्हणणं बरोबर आहे. बघ बरं आज योग दिन आहे तर कशी काकू फिरायला आली तर. हा काकू समजला समजला, लक्ष्मीने सांगितलं असेल तुम्हाला की आज योग दिन आहे आई, तर योगा करा म्हणून, हं, फिरून या म्हणून. हट बापा तुम्ही ना काही ना काही कुठलं ना कुठं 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 घेऊन जाता. मला माहित नाही आहे बापा योग दिन वगैरे काय आहे तर. मी काही योगा बिगा करायला नाही आली, तुमच्याकडेच आली दोघी जणीकडे योगा करते म्हणे मार. अरे आमच्याकडे आले, मला वाटलं आता सकाळी सकाळी आले आता योगा करत असणार. नाही हो बापा आतापर्यंत नाही केलं ना, आता करतो. ते लक्ष्मी करते गिरते बापा उठून ते पंधरा मिनिट असे हात तसे हात वर खाली बापा हो करते की. आ, म्हणत होती मला आई तुम्ही पण करा म्हणून. नाही रे बापा म्हटली आतापर्यंत नाही केली ना आता करतो का म्हटली. उबडी ना वाकडी ना याकडीच होते ते. हो तर तोच आहे ना काकू योगा, हो योगा योगा करतात आता, योगा केल्याने तब्येत ठार राहते. तुम्ही पण सुरू करून द्या बापा. तू कर ना मग मी करतो, स्वतः तर नाही करत ना मला म्हणून राहिली. ते सोडा योगा बिगाचा. मी का म्हणतो आज वावरात जाणे आहे, आता सकाळी जाऊ सात वाजे. नाही नाही काकू, आम्ही तर शांतताईच्या वावरात चाललो. का शांताच्या वावरात? कधी आली होती ते सांगायला? कालच आल्या होत्या ना सायंकाळी, सांगायसाठी आल्या होत्या कालच. आता तिकडे हो म्हणालो आम्ही, आम्हाला का माहीत होता तुम्ही बोलवायला याल म्हणून. कालच मग सांगता नाही आला काकू उद्या जायचं आहे म्हणून आपल्याला वावरात? अहो बाबा काल येईन म्हटली मी, तर जे झोपली बाबा तर उठलीच नाही मी. हं? खूप उशिरा उठली. ए लक्ष्मीनं पण नाही उठवलं मला, ते प्रवासानं थकलो होतो ना त्याच्यानं. हो का तर का माहीत असे जेवण केली ना, अंगात आला जेवण, जे झोपली तर एकदम पाच वाजले होते उठली तर. हां म्हणूनच तर म्हणतो काकू योगा करा, तुम्हाला आवश्यकता आहे बाबा योगा करायची. हो दुर्गा तू का लावली मगातपासूनची योगा करा योगा करा म्हणून? आत्ता नाही तर सात वाजते. हं? कोणाजवळ वेळ आहे सांग बरं. शेतीच्या कामाची धामधूम सुरू आहे इकडे तिकडे. आली होती तर आली होती, पण चला बरं तुम्ही दोघी जणी माझ्या वावरात चला. हं? का काकू आता त्यांना हो म्हणाला आम्ही शांतताईला, आणि आता तुमच्या वावरात येऊ का? मागच्या वर्षीच आहे बाबा आठवण, सरपंच ताईच्या वावरात आम्ही गेलो होतो, मग दुसऱ्या दिवशी तुम्ही तिकडे घेऊन गेले आम्हाला. आठ दिवस ते सरपंच ताई बोलले नाही आमच्यासोबत. विचारलं ना शांतताईना तुम्ही कुठं चालले का म्हणून उद्या, तर आम्ही म्हटलं कुठला शोका नाही आहे. मग आता त्यांना हो म्हणालो ना, आता वेळेवर नाही म्हणू का आम्ही? बघा बाबा तुम्ही दुसरे मजूर बघा. काकू थोड्या थोड्या कामासाठी तर तुम्ही शांतताईला बोलवता, हं? त्यांच्या घरी जाता, आणि आता आम्हाला म्हणून राहिले की तिकडे नका जाऊ म्हणून. म्हणजे तुम्ही शांतताईसोबत मस्त राहा चांगल्याने, आणि आम्हाला दुश्मनी करा म्हणता का? अहो माय माझी, मी कशाला म्हणू तुम्हाला दुश्मनी करा म्हणून? जा बाबा जा, मी पाहतो दुसऱ्या बाया. हो बघा काकू दुसऱ्या मिळतील तर, नाही तर मग शांतताईचा झाला की मग येतो आम्ही तुमच्या वावरामध्ये. हो आता पाहतो आता दुसऱ्या मिळतात का तर, नाही तर एकटीलाच करावं लागेल. आता एकटी कशाला कराल, सून आहे तरी सुनेला घेऊन जा ना वावरामध्ये. पाय आता आता अगर सुनेला वावरामध्ये घेऊन जाईन ना तर पहिले तूच येशील ना म्हणशील, हं का काकू तुम्हाला समजत नाही का, आताची सून आहे नवीन नवीन ना, तिला वावरामध्ये घेऊन जाता का म्हणून? अशीही बोलशील ना तशीही बोलशील, लावशील तिकडे आपल्या जाऊला फोन. मोठ्या हुशार आहो बाया तुम्ही तर. काकू मी काही म्हटले का बाया म्हणून राहिले तुम्ही तर? नाही तुला नाही म्हणत, याईला म्हणतो दुर्गाला. <laughs> काकू मजाक केली ना, का म्हणता म्हणून सहज असे विचारून पाहिले. हम्म राहू दे राहू दे, मजाक केली म्हणते. अहो दुर्गा ताई द्या ना डब्बा, द्या ना बाबा, माझा भात तिकडे बुड्याला लागला असेल. हो देतो देतो.
मंजुळा कुठे गेली होती सकाळी सकाळी? सांगत नाही काही नाही, सांगायला तर पाहिजे. फिरायला गेली होती का का? हं? आज योग दिन आहे तर योगा सुरू केली का का?
अहो तुम्हालाही माहित आहे का आज योग दिन आहे म्हणून? मला तर माहितच नाही बाबा, आणि आपल्याला माहित नाही योगा बिगा काय आहे तर.
अरे मंजुळा, योगा म्हणजे व्यायाम, व्यायाम करणे. व्यायाम केल्याने एकदम तब्येत ठार राहते.
असा.
तर सांगितली काऊन नाही? हं? मी आलो असतो सोबत फिरायला तिकडे.
अहो नाही ना, मी योगा करायला नाही गेली होती.
मग कुठं गेली होती तर सकाळी उठली ना सुटली?
अहो मी ते बाया सांगायला गेली होती, म्हटलं हे धुरे धारे साफ करून टाकीन म्हणून सांगायला गेली बाया. लवकर जाईन म्हटली तर सात वाजेपासून वावरात बाया टच होतील म्हटली बाया, म्हणून उठली आणि सुटली बापा, चेहऱ्यावरूनही पाणी नाही घेतली.
हम्म, मिळाल्या का मग बाय?
अहो नाही मिळाल्या बाबा. शांताना ना काल सायंकाळीच जाऊन सगळ्या बायांना सांगून दिलं. आता मला एकही बाया नाही मिळाल्या. त्या उभ्या गलीच्या बाया आहेत तर त्या म्हणतात की आमची वाडी लावायची आहे, तर वाडी साफ करायची आहे, असं आहे तर तसं आहे. आता शांताच्या होतपर्यंत काही बाया नाही भेटत मला.
बनव बाबा, पहिले चहा बनव बरं.
काहून चहा नाही पेले का? दुकान सुरू करून टाकले.
अरे तर आता तू होतीच नाही तर कुठला चहा पिऊ हं?
मी नव्हती म्हणून काय झालं, सुनबाई आहे ना घरी.
अरे त्या उठायच्याच आहेत ना, झोपल्याच असतील.
ह्या माझ्या सुनेच्या काही समजत नाही. हं, कामं बिगिमं तर करते म्हणा चांगली व्यवस्थित, पण लवकर उठत नाही हे.
अरे तर तू गेली तर आवाज देऊन जायला पाहिजेत होता ना.
आता उठेल म्हटली. पोरगाही तसाच आहे माझा, आठ वाजेपर्यंत झोपणारा. आता सुनही भेटली तर तेही तसेच. आता का म्हणावा बाबा, आठ वाजेपर्यंत की नाही झोपली राहत, पण वाजतात हं, सात वाजतात तिला उठायला. म्हणावं लागते बाई लवकर उठ म्हणून. हं, सहा वाजे तरी उठ म्हणून म्हणावं लागते. ते सात वाजे उठते, मग ते का व्यायाम बियाम करते अर्धा तास ना, मग कुठं कामाला लागते. नारायण इकडून कुठून आला तू? हा? आणि हे कोणते कपडे घातला बाबा? तुझ्या जोड तर असे कपडे होतेच नाही ना.
<laughs> कोणते कपडे घातला नारायण तू? पप्पाजी हा योगाचा ड्रेस आहे, योगाचा. योगा करायला गेलो होतो मी आज. हं? आज योग डे आहे ना, एकवीस जून. व्यायाम पप्पाजी, व्यायाम.
हो रे नारायण, तू योगा करायला गेला तिकडे, हा? लक्ष्मीला उठवायला पाहिजेत होता ना, झोपलीच आहे आतापर्यंत.
नाही नाही आई, लक्ष्मी तर उठली, तिनंच तर मला उठवलं.
का म्हणून राहिला लक्ष्मी उठली आहे? हं? मग चहा वगैरे बनवला नाही नाही ना? तुझे बाबा तर इथं दुकानात येऊन दुकान सुरू केलं ना बसून गेले आहे.
आई लक्ष्मीनं साडेपाच वाजेचा अलाराम लावला, आज योग डे आहे म्हणते, तर आजपासून म्हणते तुम्ही योगा करायला जा म्हणते मला. अं, उठलो बाबा, तुला पाहिलं तर तू होती नाही तिथं रूममध्ये, आणि बाबा झोपले होते. लक्ष्मी म्हणते तुम्ही बाहेर जा म्हणते, योगा बाहेर करायला जा म्हणते, फिरून या म्हणते. हं? आणि मी म्हणते घरी करतो म्हणते, ते घरी करत आहे, योगा करत असेल ते म्हणून.
असा ते योगा करून राहिली नाही का? अन तुझे बाबा म्हणतात चहा नाही मिळाला म्हणतात.
आता तिला का माहीत, तुम्ही झोपलेच आहेत असं वाटलं तिला, नाही तर बाबासाठी चहा बनवून दिला असता.
चांगला आहे बाबा, चांगला आहे, करा लवकर सकाळी उठून योगा करा.
हो नाही, तू पण करत जा बाबा, तुम्ही पण करत जा. अरे बाबा आता या वयामध्ये आम्हाला योगा करायला सांगते का? हं, व्यायाम करायला? बाबा आता ह्या वयामध्येच तुम्हाला आवश्यकता आहे. हं, थोडं सकाळी फिरायला जात जा, अर्धा तास फिरून येत जा बाहेरून, शुद्ध हवा मिळते, तब्येत स्ट्रॉंग राहते, वारंवार तापतूप येत नाही. हो का?
नारायण तुझ्या बाबाला नेत जा तू, हा फिरायला जाते ना, नेत जा बरं. अं, ते पाय दुखतात म्हणतात इथं दुकानामध्ये बसू बसू असेल, यांचा काही व्यायाम होत नाही. माझा होते बाबा व्यायाम, मी वावरात गेली की खूप व्यायाम होते माझा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बोलो गणेश भगवान की जय, बोलो बाल गोपाल की जय, राधा रानी की जय, बाके बिहारी की जय, ठाकुर जी की जय, भोलेनाथ की जय. हे प्रभू, आज शेतीच्या कामाला आम्ही सुरुवात करत आहोत. शेतामध्ये बी बियाणे टाकत आहोत. हे भगवंता, त्यासाठी आवश्यक तेवढा पाणी पडू दे आणि तुमची कृपा सदैव आम्हा सर्वांवर राहू दे. आम्ही शेतकरी आहोत तर सगळा निर्वाह आमच्या शेतीवर आधारित असते. त्यासाठी देवा चांगला पीक येऊ दे, ही तुम्हा सर्वांच्या चरणी मी प्रार्थना करते.
अं, शांता, झाली का पूजापाठ? कापूर गिपूर लावली?
हो हो, झाली ना जी. अं, तुम्ही पण एका पन्नीमध्ये कापूर, अगरबत्ती आणि माचीस वगैरे पकडून घ्या. हां, वावरात पूजा करून टाकाल आणि बियाणे टाकून द्याल.
अं, हो हो, तेच मागायसाठी आलो होतो मी. ते दे आणि ते बियाणं पण देऊन दे.
अं, चालले का तुम्ही आता? मी पण येते ना, झाली ना वेळ.
अं, तुला वेळ आहे ना? बाया यायच्या आहेत ना?
हो बापा, सांगितली तर होती इकडे घराकडेच याल म्हणून. अं, ठीक आहे, तुमच्याजवळ देऊन देते मी सामान, मग बाकीचा मी आणते. देवाला हात जोडा ना, इथे येऊन उभे आहात.
तर तू केली ना प्रार्थना, झाला. कोणी एकाने प्रार्थना केली तरी होते.
हो, आता आले इकडे तर हात जोडायला काय होते?
अं, बोलो सभी देवी देवताओं की जय.
<laughs> हा काय होता हो तुमचा?
मनामध्ये प्रार्थना केलो बापा, मी मनामध्ये प्रार्थना केलो.
असं का? हम्म, ठीक आहे मग.
चल, झालं का? दे ना बियाणे.
हो, थांबा थांबा एक मिनिट. तर नमस्कार मंडळींनो, आज एकवीस जून योग दिन. योग दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर योगा वगैरे करत जा. योगा केल्याने तब्येत वगैरे चांगली असते आपली. योगा केल्याने आपली इम्युनिटी वाढते. चला, आता आम्ही वावरामध्ये जातो. शेतीचे कामं आजपासून आमचे सुरू झाले. आज परखन वगैरे टाकायचे आहेत, तुळी लावायचे आहेत. पाऊस नाही येत आहे बा. पाऊस आला असता थोडा तर बरं झाला असता. सांगा मग, तुमच्या एरियामध्ये पाऊस येत आहे की नाही येत आहे? तर बरं ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच. कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ सांगा कमेंट्समध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा व्हिडिओला आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.